पूजा करतात आहेत हे. देवपूजा करून झाली, आता बाप्पांची पूजा चालू आहे. आता इथे पूजा करून झाली की आम्ही मकरमध्ये त्यांची स्थापना करू. गणपती बाप्पा येणार म्हणूनसाठी भरपूर काम केला आणि यांनी घर पूर्ण सजवलं आणि खूप काय काय केला आणि एकट्याने. आणि ते काय त्यांना करायला सांगायची गरज नाही, स्वतःच करतात सर्व. भरपूर मेहनत घेतला नाही आहे. 15 दिवस त्यांचं तेच काम चालू होतं. गणपती बाप्पा आता प्रसन्न होणार त्यांना 100%. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
असा फोटो.
गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
बाबा तारीफ.
बाबा, हे
मूर्ती माझी एवढी सुंदर आहे ना, खूप छान सुंदर आहे मूर्ती. मला एवढी आवडली माझी मूर्ती. म्हणजे आपल्या गणेशाची मूर्ती सगळ्यांनाच आवडते हो. बाप्पा सर्व एकच आहेत, पण प्रत्येकांची तरी आवड असते का मला ही मूर्ती हवी, मला ती मूर्ती हवी. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.